नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आता बरेच मुलं, काल मी एक लोहमार्ग मुंबईचा व्हिडिओ टाकला होता यूट्यूबला आपल्या, तर परत पुन्हा मुलांचं सर मला मेसेज आले, कॉल आले की सर मीरा भाईंदरबद्दलची माहिती खरी आहे का, खरंच ग्राउंड सुरू होणार आहे का, कधी सुरू होणार याबद्दल माहिती विचारत होते. तर मी थोडी माहिती घेतलेली आहे आणि एक दहा अकरा तारखेचं एक पत्र होतं ते पण पाहिलेलं आहे, त्यानुसार हा व्हिडिओ बनवत आहे. तर मित्रांनो, ज्या मुलांनी मीरा भाईंदरला फॉर्म भरलेत मीरा भाईंदरला, त्या ठिकाणी लवकरात लवकर ग्राउंड होण्याची शक्यता आहे. आता मस्त एकवीस तारखेला इलेक्श इलेक्शनचं निकाल आहे, परंतु त्याच्या अगोदरच दहा डिसेंबरला मीरा-भाईंदर पोलीस भरतीकरिता बंदोबस्त मागवण्याबद्दलचं परिपत्र दिलं होतं पोलीस स्टेशनला. त्यांच्या त्यांच्या झोन काय झोन असतात त्या त्या क्षेत्रामध्ये प्रत्येकाला वेगवेगळे परिपत्र दिले होते की बाबा तुमच्या आम्हाला लागणारा भरती प्रक्रियेसाठी बंदोबस्तसाठी जे पोलीस मनुष्यबळ लागणार आहे ते बंदोबस्त मागवण्याकरिता त्यांनी दहा तारखेला पत्र दिलं होतं प्रत्येक झोनमध्ये पोलीस स्टेशन आहे त्या त्या ठिकाणी. व अकरा तारखेला दहा का अकरा वाजता सर्वांना रिपोर्ट सांगितला होता या ठिकाणी आपल्या मुख्यालया ठिकाणी रिपोर्ट करण्याकरिता. तर तुम्हाला ते परिपत्र पण तुम्ही पाहिलंच असेल, ज्या मुलांनी पाहिलं नाही त्यांनी नक्कीच टेलिग्रामला वगैरे जाऊन पाहू शकता की मीरा-भाईंदर पोलीसकरिता दहा तारखेला अकरा तारखेपर्यंत पोलीस बंदोबस्त मागवण्यात आलेला आहे. म्हणजेच ग्राउंडची तयारी करिता किंवा ग्राउंडच्या तयारीची वर्किंगकरिता किंवा पोलीस भरतीचं ग्राउंडची सुरुवात कधी होणार हा प्रश्न तुमच्यातून आता जवळ आलेला आहे की लवकरात लवकरच ते ग्राउंड सुरू होण्याची शक्यता आहे. कारण आता बंदोबस्त भरती बंदोबस्त जर मागवलेला असेल तर इथनं पुढं आता तुम्ही ग्राउंड वगैरे तयार करून घेणार, एक पंधरा वीस दिवस काही ग्राउंड तयार करण्यास वेळ लागतो ते, त्यानंतर हाईटला जो उंची मापण्याकरिता सेन्सर आहेत का ते पहिले जुने स्टँड आहेत ते झालं, त्यानंतर शंभर मीटरकरिता चिप, त्यानंतर ग्राउंड आखणे, त्यासाठी टेंट मारणे, या सर्व गोष्टी सर्व प्रोसेस राबवून घेतील. आता लवकरात लवकर ते ग्राउंड सुरू होण्याची शक्यता आहे. जसं आपण म्हणतोय फेब्रुवारीमध्ये ग्राउंड सुरू होईल, परंतु त्याच्या अगोदर देखील सुरू होईल किंवा ती शंका नाकारता येणार नाही. मिनिमम पंधरा जानेवारीपासून पण होऊ शकते. आत्ता तुम्ही पाहतायच बारा डिसेंबर आज तारीख आहे, किती एकवीस तारखेनंतर निकाल लागला की कधीही पुढं कधीही तुमची तारीख पडू शकते. तिथून पुढं काय एक दहा किंवा पंधरा दिवस धरून चला, साधारणतः पंधरा जानेवारी तर येतेच. त्या अनुषंगामध्येच ते कधीही ग्राउंड होण्याची दाट शक्यता आहे मीरा भाईंदरची. बाकीच्या जिल्ह्यांचं अजून असं काय आलेलं नाही. जसं काय अपडेट येईन तसं मी तुम्हाला त्यावर कळवेन. ज्या मुलांनी मीरा भाईंदरला फॉर्म भरलेला आहे त्या मुलांनी चांगली तयारी करा, ग्राउंडकडे शंभर टक्के लक्ष द्या, कारण ग्राउंडचे मार्क हे आपले हक्काचे मार्क असतात. तुम्ही तेच मार्क जर घालवले तर लेखीला तुम्हाला चार चार मार्क जर वाढवायचे म्हणले तर वर्ष वर्ष जातं. तसं ग्राउंडला कमी वेळेमध्येच तुम्हाला लगेच मार्क वाढतात, या गोष्टी लक्षात घ्या आणि लवकरात लवकर ग्राउंड सुरू होऊ शकतं ही नाकारता येत नाही मित्रांनो, कधीही होऊ शकतं आहे. परंतु ह्यांना आता ग्राउंडकरिता बंदोबस्त मागवला म्हणला की शंभर टक्के लवकर होण्याची शक्यता आहे. असं गृहीत धरून आपण चांगल्या तयारीला लागू आणि चांगल्या प्रकारेच मार्क घेऊया. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय हिंद.